मित्रांनो, सोशल मीडिया असं एक माध्यम आहे जिथे कुठलाही व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होतो. काही व्हिडिओ असे असतात जे आपल्याला माणसातल्या माणुसकीचे उत्तम दर्शन घडवतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हायरल झालेला व्हिडिओ मुंबईतील आहे असं समजत आहे, पण या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील रुग्णवाहिका ही 3 दिवसांच्या लहान बाळाला हॉस्पिटलला घेऊन जात आहे असं कॅप्शन लिहिण्यात आलेलं आहे. तसेच त्यांनी व्हिडिओच्या खाली कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की रुग्णवाहिकेला मार्ग करून देण्यासाठी मदत ही माणुसकी धर्माची माणसं आहेत. हाच धर्म आपल्याला पुढे न्यायचा आहे. मित्रांनो, खूप भारी काम केलेलं आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओतील बाईक स्वाराचे नेटकऱ्यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. व्हिडिओला हजारच्या घरात खूप व्ह्यूज मिळालेले आहेत. 3 दिवसाच्या बाळासाठी या बाईक स्वारानं एक प्रकारचं जीवदानच दिलेलं आहे. माणसाची पदवी ही फक्त कागदाचा तुकडा आहे. जर आपल्याला वागण्यात माणुसकीचे प्रतिबिंब दिसत नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. रुग्णवाहिकेला रुग्णालयात जाण्यासाठी वाट करून दिली आहे. रुग्णवाहिकेला लवकरात लवकर पुढे जाता यावं म्हणून तो बाईक्सवर मार्ग करून देताना दिसून येत आहे.